हिवाळी अधिवेशन आता चालू आहे ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अवकाळी पाऊस व भरपाईचे अनुदान त्याचबरोबर विविध शासकीय योजनांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी ती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे त्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कुठल्या प्रकारच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत चला तर मित्रांनो सोलर योजनेसाठी देखील जी नापिकी जमीन आहे ती पन्नास हजार रुपये एकरी विजय भाऊ त्याला भाडं वार्षिक भाड म्हणजे वार्षिक भाड्याने आपण पन्नास हजार रुपयाने घेतो हेक्टर असेल तर सवा लाख रुपये त्या शेतकऱ्याला वर्षाला भाडं मिळणार ही योजना देखील आपल्या सरकारने चालू केलेली आहे म्हणजे सहा महिने आठ महिने झालेले कांदे आठ महिने काही फुट आठ महिन्यामध्ये कोंबणे फुटला विजयराव एकदम तसेचा तसे कांदे आणि बटाटे हे शेतकऱ्यांसाठी एक क्रांतिकारक निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे कमी पाऊस झालेल्या एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे या मंडळांमधील चाळीस तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे सत्याऐंशी कोटी इतक्या रकमेची मदत देण्याबाबत आजवरची ही सर्वाधिक आणि विक्रमी मदत आहे मी हे खात्रीने या ठिकाणी सांगू इच्छितो की गेल्या महिन्याच्या अखेरीस झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईला आम्ही विरोधी पक्षनेते अवघ्या महिन्याभरामध्ये सुरुवात केलेली आहे आणि नोव्हेंबर डिसेंबर मधले अवकाळी पावसाचं गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीचे प्राथमिक पंचनामे जवळपास शंभर टक्के पूर्ण झालेत बत्तीस जिल्ह्यापैकी सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे जे आहेत ते शंभर टक्के पूर्ण आहेत परभणी अकोला अमरावती नागपूर गोंदिया आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यातले पंचनामे थोडेफार बाकी आहेत नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसाठ हेक्टर बाधित क्षेत्र झालेला अवकाळी साठी अंदाजे दोन हजार भरपाई देखील या ठिकाणी आहे जसे जसे पंचनामे होतील तस तसा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी द्वारे जमा होईल आणि म्हणूनच गेल्या दीड वर्षामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आम्ही आपल्या सरकारने बळीराजाला तब्बल चौवेचाळीस हजार दोनशे अठ्याहत्तर कोटी रुपयांची मदत केलेली आहे गेल्या के दीड वर्षामध्ये त्याचा तपशील मी पुढे सांगणार आहे परंतु आजवरची ही सर्वाधिक आणि विक्रमी मदत आहे मी हे खात्रीने या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून यंदाही काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे तर काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतकरी हैराण झालाय है। राज्यात सरासरीच्या नव्वद टक्के असमान पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी संकट निर्माण दुष्काळ जाहीर करण्यात राज्य सरकारने दिरंगाई केली असा बिनबुडाचा आरोप देखील विरोधकांकडून झालाय परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो केंद्राच्या पथकाने नुकतीच आपण दुष्काळग्रस्त जाहीर केलेल्या तालुक्यांना के देखील भेटी देऊन पाहणी केलेली आहे आणि यापूर्वी देखील आपण सत्तेत होता तुम्हाला माहित आहे की केंद्राने दिलेल्या मुदतीमध्ये प्रस्ताव पाठवला तरच केंद्राचं पथक येतं आणि पाहणी करत ज्या अर्थी केंद्राने पथक पाठवलं याचा अर्थ मुदतीमध्ये दुष्काळ जाहीर केला हे उघड आहे की अध्यक्ष महोदय या चाळीस तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे सत्याऐंशी कोटी इतक्या रकमेची मदत देण्याबाबत केंद्र सरकारला देखील मागणीचं पत्र दिलेलं आहे आणि त्यावर केंद्राने कोऑर्डिनेशनल टीम पाठवली त्यापैकी पंधरापैकी नऊ जिल्ह्यांना भेटी देखील दिलेल्या आहेत आणि शासनाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्यांच्याशी बैठकही झाली ही मदत लवकर प्राप्त करून घेण्याबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे देखील एक बैठक होईल लोकर असा देकील मला है। चा न बस कमी पाऊस महसूल दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे या मंडळांमधील शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन चालू वीज बिलात साडे तेहतीस टक्के सूट विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी आदी सर्व उपाययोजना या ठिकाणी सरकारच्या वतीने करण्यात येत आहेत त्याचबरोबर रोजगार हमीच्या निकषांमध्ये देखील काही प्रमाणामध्ये शिथिलता देण्यासह सवलती लागू केल्या आहेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता आम्ही एनडीआरएफच्या दरात दुप्पट दरानं शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला होता त्यावेळेस दोन हेक्टरच्या ऐवजी ती मर्यादा तीन हेक्टर केली जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये हे प्रति हेक्टर या दराने भरपाई देखील दिली आपण ने आता दर काही प्रमाणात वाढवले तरी त्यांच्यापेक्षा अधिक दराने वाढीव नुकसान भरपाई आपण देणार आहोत गेल्या वेळेस शेतकरी बांधवांना जितकी नुकसान भरपाई मिळाली किंबहुना त्यापेक्षा या वेळेस अधिकच मिळेल हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो कमी होणार नाही या नुकसानी करता सध्याच्या एस एफच्या दराने मदत द्यायची झाल्यास अंदाजे अध्यक्ष पन, अकराशे पंच्याहत्तर कोटी इतका खर्च आला असता मात्र राज्य शासनानं वाढीव दरानं मदतीचा निर्णय घेतलेला आहे व हेक्टरी मर्यादा वाढवल्यामुळे या अठराशे एक्कावन्न कोटींचा लाभ

सतराशे सत्तावन्न कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय झालाय त्यापैकी तीनशे कोटीपेक्षा जास्तीच वाटप देखील झालेलं आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी हिता राज्याच्या इतिहासात प्रथमच असे अनेक निर्णय आम्ही घेतले द्राक्ष बागांचं गारपिटीने नुकसान होऊ नये डाळिंबांचं डाळिंबच्या बागांचं गारपिटीने नुकसान होऊ नये यासाठी त्यांच्या आच्छादनांसाठी मनरेगामधून मदत देण्याचा देखील आम्ही निर्णय घेतलाय या आच्छादनांसाठी लागणार जे प्लॅस्टिक आहे ते आपण इम्पोर्ट करतो त्याची इम्पोर्ट ड्युटी परवडत नाही म्हणून ते सगळेच लोक ते घेऊ शकत नाहीत त्यामुळे आपण मेड इन महाराष्ट्र आपल्याकडे महाराष्ट्रामध्येच अं सी मध्ये अशा प्रकारचं जे उत्पादन आहे ते बनवण्याचा देखील आपण प्रयत्न करतोय त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना शेतकऱ्यांना मोठा फायदा त्यामुळे होणार आहे अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं संपूर्ण जे द्राक्ष भागांचं स्ट्रक्चर डॅमेज होतं त्याला पुन्हा करण्यासाठी मदत यावेळेस आपण करतोय आणि शेडनेट हरितगृहाच्या लोखंडी सांगाड्यांच्या पुनर्बांधणीसाठी या ठिकाणी आपण दोनशे बत्तीस कोटींचं कर्ज रुपाने देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि त्यावरील व्याजावर पन्नास टक्के सवलत देण्यासाठी अनुदान देण्याचा विचार आपण करत आहोत त्यासाठी शेचाळीस कोटी रुपये नाबार्डच्या मान्यतेने राज्यातील राज्य सहकारी बँक जी आहे ती कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्देश आपण त्यांना दिलेला आहे हा देखील निर्णय हा राज्यातला पहिल्यांदा होणारा निर्णय आहे त्यामुळे आपण म्हणतो की त्यांचं अक्षर भागात जाण्याचं मोठं नुकसान आहे त्याच्यामध्ये काही लोक मोठे व्यापारी असतात पण छोटे व्यापारी जे आहेत ते अगदी कोलमडून जातात याने यामधून मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळू शकतो मनरेगामध्ये कांदा चाळी असतील बांबू आहे शेडनेट आहे यांचा समावेश देखील करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत गोडाऊन देखील मनरेगामध्ये घेऊ शकतो का या बाबतीत देखील ज्या कांदा चाळींच्या बाबतीत आपण उपयोग करतोय याची देखील आपण चाचणी करतोय काही सलग गावांचं क्लस्टर बनवून त्यांच्यासाठी घोडाऊन उभारण्याच्या सरकार नक्की विचार करतोय जेणेकरून कापणी झालेल्या पिकांचं अवकाळी पाऊस किंवा गारपीट मुळे नुकसान होणार नाही यासाठी हा देखील आपला प्रयत्न आहे इतकी वर्ष सततच्या पावसामुळे विजयराव होणाऱ्या नुकसानीची केवळ चर्चा व्हायची परंतु मदतीसाठी कुठलीच तरतूद यामध्ये किंवा योजना नव्हती परंतु केंद्राचा चोवीस तासात पासष्ट मिलीमीटर mm पावसाचा निकष होता तो आम्ही बदलला विशेष बाब म्हणून सततच्या पावसामुळं होणाऱ्या नुकसानीकरिता सुरुवातीला सातशे पंचावन्न कोटी रुपये एकोणसाठ लाख आणि नंतर एक हजार पाचशे कोटी रुपये आपण मंजूर केले सततच्या पावसाच्या नुकसानीपोटी अशा रीतीने सुमारे छत्तीस लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंचावन्न कोटी एकोणसत्तर लाख इतका निधी आपण मंजूर केला यंदाचा दुष्काळ आणि अवकाळीची मदत चा, चार हजार चारशे अडतीस कोटी रुपये इतकी आहे अशा रीतीने मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून एकूण मदत निधी चौदा हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये इतका आहे शेतकऱ्यांकरता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या वर्षी आपल्या सरकारने सुरू केला केंद्र सरकारची आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी जी शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला होता तशाच प्रकारची योजना राज्य सरकारने त्यांचे सहा हजार केंद्राचे आपले सहा हजार असे सुरू झाले सुरू केले आणि सातशे कोटी इतक्या रकमेची तरतूद देखील केली आणि पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते पहिला टप्पा एक हजार सातशे वीस कोटीचा सा आपण जमा देखील केलेला आहे हे देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो शेतकऱ्यांना आपत्तीमुळे नुकसानीला नेहमी सामोरं जावं लागतं इतकी प्रीमियमच्या रकमेमुळे प्रीमियम अनेक शेतकरी पी, पीक विमा घेत नव्हते मात्र आपल्या सरकारने केवळ एक रुपयात पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला आणि पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संकेत तब्बल विजयराव एकशे सत्याहत्तर टक्के वाढ झाली आहे एकशे सत्यात्तर टक्के हा देखील इतिहास हा देखील हा देखील दाखवतो ना पुढे किती मिळाले ते दोन हजार तेवीस च्या खरीप हेच तर तुम्ही मान्य करत नाही मिळालेलं अरे विचारा नाही नाही ना आकडे माझ्याकडे दोनशे तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातल्या एक कोटी अरे सुनील तिकडे नाही आहे मुंबई मध्ये एक कोटी सत्तर लाख व शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंदवलेला आहे आहे प्रीमियमची रक्कम सरकार भरते मागील वर्षी यासाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद केली होती यावर्षी विजयराव पाच हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद केली सरकारने आम्ही नुसता एक रुपयात पीक विमा देऊन थांबलो नाही तर पूर्वी शेतकऱ्यांची जी आता आपण म्हटलं की तक्रार असायची कि विमा कंपन्या नुकसान भरपाई देत नाहीत त्या बाबतीत आम्ही कठोर भूमिका घेतलेली आहे आणि विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली त्यांना नुकसान भरपाई पोटी योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना देण्यास सांगितला त्यामुळे या खरीपामध्ये झालेल्या नुकसानी पोटी विमा कंपन्यांकडून दोन हजार एकशे एकवीस कोटी इतकी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे अग्रिम आणि त्यापोटी कंपन्यांकडून एक हजार दोनशे सतरा कोटी एवढ एवढी रक्कम अग्रिम वाटप झाली पंचवीस टक्के अग्रिम वाटप झालेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे सांगितलं की एक हजार दोनशे सतरा कोटी पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आपण तपासू शकता तपासू शकता ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे नुकसान भरपाई नाकारलेल्या विमा कंपन्या केंद्राकडे धाव घेता आपल्याकडे तर त्यांचे आपण निकालात काढतो अपील पण त्याचे अपील निकालात काढून तात्काळ शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे अशा प्रकारचं पत्र आणि विनंती आम्ही केंद्र सरकारला पण केलेली आहे ठन तुषार सिंचनासाठी पर ड्रॉप मोर क्रॉप या योजनेत एकूण सहाशे एकोणसाठ कोटींचा निधी आपण दिलेला आहे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेत एकूण सहाशे त्रेचाळीस कोटींचा निधी दिला आहे कृषी आंत्रिकीकरण योजनेत सहाशे चोपन्न कोटींचा निधी अध्यक्ष महोदय आपण वितरित केलेला त्याचबरोबर अध्यक्ष महोदय दे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आता पुन्हा गती दिलेली आहे पहिल्या टप्प्यातील चार हजार कोटी रुपयांचा निधी वाढवून आता पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये एवढा आहे सोळा जिल्ह्यामध्ये ही योजना राबवण्यात येते दुसऱ्या टप्प्यासाठी जयंतराव चालले सहा हजार कोटी रुपये खर्च येणार असून तुम्ही सभागृहात नसला की मजा येत नाही म्हणून खर्च येणार असून पहिल्या टप्प्यातील सोळा जिल्ह्यांचा विदर्भातील नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली अशा एकूण एकवीस जिल्ह्यामध्ये प्रकल्पाचा दुसरा टप्पा आपण राबवतोय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी तीनशे कोटीचा निधी आपण दिला आहे अशा प्रकारे केवळ कृषी विभागाच्या प्रमुख योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जुलै दोन हजार बावीस बाव... पासून तब्बल पंधरा हजार चाळीस कोटींचा लाभ आपल्या सरकारने दिलेला आहे बावीस जुलै जुलै बावीस पासून शेतकरी हा विषय फक्त कृषी खात्याशी संबंधित नाही तर अनेक खात्यांशी त्यात समन्वय साधून बळीराजाला आपल्याला जेवढी जास्तीत जास्त, जास्त, जास्त मदत करता येईल त्याला सर्वतोपरी शाश्वत मदत करण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे शेतकऱ्यांना नुकसान नुकसान भरपाई देण्याबरोबरच झालं तर ते पुन्हा उभे त्यांची शेती शाश्वत व्हावी यासाठी देखील आमच्या सरकारने आपल्या सरकारने अनेक प्रकल्प हाती घेतलेले आहेत महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक आता त्याच काकोडकर साहेब आणि ते आपले ऊर्जाचे आयोगाचे अध्यक्ष मोहंती यांच्या बरोबर एक व्हीसीवर बैठक झाली कांद्याची महाबँक आपण स्थापन केली आणि ज्येष्ठ अनुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर हे त्यासाठी मदत करत आहेत न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा इराडिएशनचा हा पथदर्शी प्रकल्प जो आहे हा कांदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल अशा प्रकारचा आपल्या सरकारचा प्रयत्न आहे त्यांनी तिथे सॅम्पल पण दाखवले आता तुम्ही बघितले ना म्हणजे सहा महिने आठ महिने झालेले कांदे फुटले आठ महिन्यामध्ये कोंबणे फुटला विजयराव एकदम तसेच्या तसे कांदे आणि बटाटे म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक क्रांतिकारक निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे आणि ऐतिहासिक निर्णय आहे समृद्धी महामार्गालगत आपण तेरा कृषी समृद्धी केंद्राच्या उभारणीचं काम सुरू केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती है ना जी। दोन हजार सतरा मध्ये दे देवेंद्रजींनी त्यांच्या काळात मी होतो सरकारमध्ये आपल्या सरकारमध्ये हा सुनील बोलते आपल्या सरकारमध्ये हा तर चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता परंतु सॉफ्टवेअर मध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफी पासून वंचित राहिले होते या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते ही देखील खरं म्हणजे हे वास्तविक या आधीच्या सरकारने महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते अरे सरकार गेलं ना आणि त्यामुळे त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल आना केला असेल परंतु अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी सांगू इच्छितो मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की सहा लाख छप्पन हजार वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार मी माहिती घेतली डीबीटी पोर्टल बंद होते युबीटीच्या काळात डीबीटी बंद होते महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय झाला होता बरोबर पन्नास हजार रुपये निर्णय देण्याचा सरकारने घोषणा केली परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती जे नियमित कर्ज फेड करणारे शेतकरी जे आहे त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय तेही वाटतोय म्हणजे केंद्र सरकारने प्रथम केंद्रात सहकार विभागाची निर्मिती केली केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी या खात्याचा सा कार्यभार हाती घेतलेला आहे आणि आमच्या विनंतीला मान देत महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा सा प्राप्ती कर माफ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला तो दहा हजार कोटी रुपये हे देखील ऐतिहासिक निर्णय झालेला आहे पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना पूर्वी अनेक अडचणी यायच्या प्रामुख्याने त्यांचा सिबिल रेकॉर्ड जो आहे तो तितकासा चांगला नसल्याने बँका कर्ज देताना हात आखडता घ्यायच्या आमच्या सरकारने बँकांना स्पष्ट नानाभाऊ सूचना केलेल्या आहेत शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करताना सिबिलचा जास्ती विचार करू नका करू नका अरे ऐकत कसे नाही ऐकले ना दिले पैसे पंचवीस टक्के अग्रिम द्यायला काय कसं काय सरकारचं काय ऐकत नाही आणि बुलढाणा परळी वैजनाथ नांदेड सोयगाव येथे शासकीय कृषी महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे